लग्नाचं आमिष दाखवत युवतीवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या बलात्कार आणि अॅट्रोसिटीच्या गुन्ह्यातील आरोपींना पोलिसांनी लवकर अटक करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हा उपाध्यक्ष पोपट सरोदे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून केली आहे त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सरोदे म्हणाले आपण सोशल मीडियावर पीडित युवतीवर झालेल्या अत्याचाराच्या गुन्ह्याशी फिर्याद वाढली युवती आपल्याच समाजाची असल्याने आपण संपर्क केला असता तिची कर्म कहाणी समजली तिच्यावर अत्याचार करणारे अद्यापही मोकाट आहे त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तिच्या पाठीशी उभं राहण्याचं ठरवलं मुख्य आरोपीने युवतीला लग्नाचा आमिष दाखवत तिच्यावर शारीरिक अत्याचार केला पण नंतर तिला समजलं की आरोपीवर यापूर्वी देखील काही गुन्हे दाखल असून त्याला राजकीय वरदहस्त आहे त्याच्या बळावर त्याने यापूर्वी केलेले गुन्हे दडपले तसेच त्याच्याशी शरीर संबंध आल्यामुळे ती गर्भवती राहिली होती मात्र त्यांना लग्नाचा आमिष दाखवत तिचा गर्भपात केला आता हे प्रकरण अंमलट येत असल्याने आरोपींनी तिच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करत वस्तुस्थितीचा विपर्यास करण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी आरोपींना अटक करत पीडितेला न्याय मिळवून द्यावा अन्यथा सहवीस जानेवारी रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा यावेळी सरोदे यांनी दिला आहे येथील रहिवासी असून प्रशांत संतोष गुराडे विरुद्ध मी एक तक्रार नोंद केली आहे को तोफखाना पोलीस स्टेशनला प्रशांत संतोष गुराडे यांनी माझ्यासोबत लग्नाचे आमिष दाखवून बलात्कार केला आहे त्यासोबतच त्यांनी माझ्यासोबत एक अबोर्शनसारख्या एक मोठ्या ऑपरेशनमधून मला नेलेलं आहे या सगळ्यामध्ये हा सगळा प्रकार झाल्यानंतर मी प्रशांतला जेव्हा लग्नाची मागणी केली तेव्हा त्यांनी नकार देऊन मी तुझ्याशी लग्न करणार नाही आम्हाला म्हणजे जातीवाचक बोलून हा सगळा प्रकार थांबवण्यासाठी त्यांच्या परिवाराने मला खूप सारे मीट खूप साऱ्या प्रकारचे धमकीवून किंवा गुंडांमार्फत हा सगळा प्रकार विसरून जाण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत काल माझा माझ्या कानावर एक म्हणजे कोतवाली को स्टेश कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाल्याची एक तक्रार आली आहे हा सगळा प्रकार हनी ट्रॅप किंवा खंडानीचा नसून हे एक सात महिन्यापासून चालू असलेलं रिलेशनशिप आहे यामध्ये मी प्रशांतच्या घरच्यांना हा सगळा प्रकार सांगितल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या दुकानावर बोलून पुन्हा एकदा लग्नाचे आश्वासन दिले होते त्यानंतर अचानक त्यांनी कोतवाली पोलीस स्टेशनला माझ्याविरुद्ध खंडणीचा आणि हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल केला आहे या सगळ्या प्रकारात माझं मानसिक शारीरिक शोषण प्रशांत नी केलेलं आहे त्याचसोबतच त्यांच्याकडून मला धमकवण्यात आलेलं आहे वारंवार तर या सगळ्या प्रकरणात मला न्याय मिळावा हीच अपेक्षा मी वंचित बहुजन आघाडीचा अहमदनगर जिल्ह्याचा जिल्हा उपाध्यक्ष आहे माझं नाव पोपटरामभू सरोदे एका महिलेची एफ आय आर माझ्या व्हॉट्सअपला आल्यानंतर त्या महिलेचं एफ आय आर जे अन्याय झाला आहे त्या महिलेवर त्या महिलेला न्याय देण्यासाठी मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये एस पी साहेबांना भेटायसाठी आलो होतो त्या संदर्भामध्ये त्या महिले महिलेने त्या आरोपीच्या विरोधात तीनशे शहात्तर आणि ॲड्रोसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल आहे सन्मान्य प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना साहेबांचं एक सांगणं आहे का ज्या ठिकाणी कोणत्याही समाजाची महिला असेल त्या महिलेवर जर अन्याय झाला तर आपण तात्काळपणे जाऊन त्या महिलेला न्या न्याय देण्याचं काम करावं यासाठी मी आज या एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनात सांगितलं आहे का ही ज्या महिलेला आम्हीच दाखवून लग्नाचं आम्हीच दाखवून वारंवार त्याच्या प्रॉपर्टीचा अभिलाषा दाखवून तिला पैशाचा आम्हीच दाखवून तिच्यावर तिला आब अब, आबोर्षण करण्याची वेळ आली आणि त्या महिलेसोबत आता मी तुझ्यासंग लग्न करणार नाही या संदर्भामध्ये निर्णय घेतला आणि त्यानेच न माहिती देता तिच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला तो पण कोतवाली पोलीस स्टेशनला खंडणीचा तो खाना पोलीस स्टेशनला खंडणीचा गुन्हा दाखल आहे पण एका महिलेची विवचना करून त्या महिलेला फसून तिचा एका समाजाची विटंबना करून अशा पद्धतीचं तू एका हलक्या समाजातली असल्यामुळं मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही मी व्यापारी आहे मी एक सोनार समाजाचा आहे मी व्यापारी आहे मी तुझ्याशी लग्न करणार नाही या संदर्भामध्ये त्याने असं वक्तव्य करून हिला न माहिती होता या मुलीला न माहिती होता एकोणीस तारखेला त्याने खंडणीचा गुन्हा या मुलीवर दाखल केला आणि पोलिसांचा फोन आल्यानंतर हिच्याकडे सगळे रिपोर्ट्स आहेत आभूर्षणाची रिपोर्ट्स आहेत आतापर्यंत केलेले चॅटिंग आहेत फोनवर केलेले कॉन्टॅक्ट आहेत त्यांनी वारंवार केलेला दिलेला त्रासातील सगळे रेकॉर्ड आहेत ह्या सगळ्या रेकॉर्ड घेऊन आम्ही एचडी साहेबाला आज निवेदन दिलेलं आहे आणि त्या संदर्भामुळे आपण मीडिया सोशल मीडिया पत्रकार सर्वांनी मिळून या मुलीला न्याय द्यावा ही आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विनंती आहे एवढंच बोलतो आणि थांबतो प्रतिनिधी अनिकेत गौडी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर तुम्हाला जर इतरांपेक्षा फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो कोणतं पित्रोडा फर्निचर जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर डायनिंग सेट टीपॉय ऑफिस चेअर तसंच कपाट बेड सोफा सेट कॉम्प्युटर टेबल आणि इतरही फर्निचर उपलब्ध तसंच बजाज फायनान्स वर फर्निचर उपलब्ध पित्रोडा फर्निचर न्यू टिळक रोड अहमदनगर